आम्ही आज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये याच्यासाठी जमलेलो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून एक पाईपलाईन जाते. ती पाईपलाईन मागील 2 महिन्यापासून फुटलेली आहे. ती पाईपलाईन फुटलेली असताना नगरपालिका प्रशासनाला वारंवार विनंती केली असताना पण नगरपालिका प्रशासन ही पाईपलाईन बुजवत नाही आहे. 2 ऑक्टोबर रोजी धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त या चौकामध्ये धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला हजारो म्हणजे धम्मप्रेमी ह्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यावेळेस ज्यावेळेस कार्यक्रम सुरू असताना सर्वजण या ठिकाणी बसलेले असताना ही पाईपलाईन फुटल्यामुळं त्या सर्वांना त्या कार्यक्रमाला सर्व डिस्टर्ब झाला. आणि त्या कार्यक्रमामध्ये आदरणीय आमचे भंती पय्यावंश यांनी नगरपालिका प्रशासनाला इशारा दिला होता की बाबा, हे जे पाणी यायले हे तुम्ही बंद करता का आम्ही नगरपालिका येऊन बंद करावं? म्हणजे एवढा इशारा दिल्यानंतर पण ही नीतिमत्ता भ्रष्ट झालेली हरामखोर अधिकारी लोकांची ही नगरपालिका, ज्याचा प्रशासक जीवनराज डापकर आहे, ज्याचा मुख्य अधिकारी लुटेरू मुख्य अधिकारी तो जो बुट्टे नावाचा तो आहे. मग आणि ह्या पाणी पुरवठा जो अभियंता आहे तो तर कुठं गायब असतो त्याचा त्याला माहीत, तो जाधव नावाचा तो हरामखोर. मग याच्या डोळ्यामध्ये, ह्या नगरपालिका प्रशासनाच्या डोळ्यामध्ये काय माती पडली आहे का बाबा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये म्हणजे दर 15 दिवसाला, 8 दिवसाला कुठला ना कुठला कार्यक्रम चालू असतो, कुठला ना कुठला कार्यक्रम चालू असतो. पण नगरपालिका प्रशासन या प्रश्नाकडे म्हणजे विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करते का? म्हणजे एक प्रकारे नगरपालिका प्रशासन आणि या पूर्णा शहरातले जे माजी सत्ताधारी लोक आहेत, जे हरामखोरांचं सत्ताधारी लोकांचं टोळकं आहे, ते लोक पण हे चौकाकडे जाणून बुजून जातीय द्वेष भावनेतून दुर्लक्ष करते असं मला म्हणावं लागेल. मग आता एवढे इच्छुक झालेत, इतके नेते झालेत, मग त्यांच्या डोळ्यामध्ये काय माती पडली का? हे ह्या चौकातून जे पाईपलाईन फुटलेली आहे ही त्यांना दिसत नाही का? हा प्रश्न हे मिटवू शकत नाहीत का? यांनी करोडो रुपयाचा फंड आणला पूर्णा शहरामध्ये या लोकांनी, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचं सुशोभीकरण या लोकांनी केलं नाही. बरं, केलं नाही, जाऊ द्या, नाही तर नाही केलं. भविष्यात आम्ही कोणीतरी त्या ठिकाणी जाऊ, त्यानंतर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं नक्की सुशोभीकरण होईल. अरे पण कमीत कमी या ठिकाणी जे पाईपलाईन लिकेज झालेली ती पाईपलाईन तर बंद करा हरामखोरांनो.
तुमचा कुणा आरोप आहे?
आरोप माझा आरोप नगरपालिका प्रशासन, त्या प्रशासक असलेल्या डापकरवर आणि मुख्य अधिकारी असलेल्या गुप्तेवर आणि इथल्या माजी प्रस्थापित लोकांवर माझा आरोप आहे, तुम्ही जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे दुर्लक्ष करताय आणि ही पाईपलाईन ह्या भडव्यानेच फुटली आहे. आणि विशेष म्हणजे उद्या आदरणीय आमचे भंतीजी यांचा उद्या वाढदिवस ह्याच चौकामध्ये आहे. आता इथं असं पाणी असल्यानंतर इथं लोक बसणार कसे?
काय मागणी असेल?
मागणी एकच आहे आमची की या चौकातला एक तर हे सुशोभीकरण तर केलंच पाहिजे, पण ही फुटलेली पाईपलाईन तात्काळ यांनी यांनी तात्काळ हालचाली करून ही पाईपलाईन लिकेज हे बंद केलं पाहिजे. आणि भूमिका म्हणजे आम्ही एक भूमिका घेऊ की याच्या पहिले नगरपालिका बंद करी. आता एकदा आहे ना आम्ही तुषारभाऊ गायकवाड वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून आहे ना कायमचीच नगरपालिका बंद करू. कारण यांनी शिवाजी महाराज चौकातलं पण लिकेज आहे ना आतापर्यंत ते खड्डा बुजवलं नाही, लिकेज बंद केलं नाही. शिवाजी महाराजातलं बंद केलं नाही पुतळ्यापासलं, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातलं 2 महिन्यापासून असलेलं हे लिकेज बंद करत नाहीत. म्हणजे द्वेष भावनेतून ते डापकर आणि ते गुट्टे, ते भाडखाव दोन जण येतात पूर्णा शहरामध्ये येऊन फक्त कागदपत्री बिलं नेतात, पैसा न्यायलासाठी येतात हे हरामखोर. याला बाकी काही घेणं देणं नाही, चौकाचं घेणं देणं नाही, महापुरुषाचं नाही, कोणाचं नाही. ह्या अशा हरामखोर अधिकाऱ्याचा मी आणि ह्या इथल्या प्रस्थापित या हरामखोर माजी सत्ताधाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो.